तर मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, हा आपला व्लॉगचा पार्ट टू. तुम्ही पार्ट वन बघितला नसेल तर आपल्या चॅनलला चेकआउट करा. चला मग आपल्या पार्ट टूला सुरुवात करूया. जसं की आपण पार्ट वनमध्ये तुम्ही बघितलं असेल, मला भांडे आणि पाणी भरायला लावून दिलं होतं. तसं या व्लॉगमध्ये पण काही कसर नाही सोडली भो. डायरेक्ट टमाटे बटाटे कापायला बसवून दिलं भो. त्यानंतर चहा पितच होतो की लगे आचार्य म्हटलं, जाय म्हणे सिलेंडर घेऊन ये. मग मी पण त्यानंतर मस्त गॅसचा सिलेंडर घेऊन आलो आणि म्हणालो
सिस्टम पार देंगे.
आणि मस्त इकडे सिलेंडर वगैरे जोडला आणि पुढच्या कामाला सुरुवात झाली. पूर्ण मटेरियल वगैरे टाकून आम्ही ग्रेव्ही बनवायला सुरुवात केली होती. तेवढ्यात आचार्य म्हणायला लागला, माझ्यासारखं कोणी कामच करणार नाही म्हणे. मी पण म्हटलं, दे माझ्याकडे. आणि मला ते पण जमलं नाही. आजचा व्लॉग इथे संपलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाग्रामवर जर बघत असाल तर आपल्याला आताच फॉलो करून घ्या, अशाच फनी आणि नवनवीन व्लॉग बघण्यासाठी. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.